श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आठ तारखेला येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी आपण एक रुपयाच्या नाण्याचा उपाय कसा करायचा हे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा म्हणजे संपूर्ण माहिती मिळेल. तर येती दर्श अमावस्या जी आहे ती सात मे रोजी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होते, तर आठ मेला सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी संपते. म्हणजे उदय तिथीनुसार बघायला गेलं तर अमावस्या जी आहे ती आठ तारखेला आहे. आठ मे दोन हजार चोवीस रोजी दर्श अमावस्या आलेली आहे आणि या अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक रुपयाच्या नाण्याचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये एक रुपयाचं नाणं असतं आणि याचा उपाय जर तुम्ही कराल तर तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेलच सुधारेल. परंतु तुम्ही जर कोणतंही काम करत असाल आणि त्या कामामध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल, तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. मग तुमचं ते छोटं काम असू देत किंवा मोठं काम असू दे, यश नक्की मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात पहिलं, अमावस्येच्या तिथीला आपण हा उपाय करायचा आहे. या अमावस्येला शक्य नाही झालं, पुढच्या अमावस्येला सुद्धा तुम्ही करू शकता. तर अमावस्या ही तिथी वाईट नसते, चांगली तिथी असते. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी या तिथीला महत्त्व दिलं जातं. जसं पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची पूजा करतो त्याच पद्धतीने अमावस्या तिथीला सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर काय करायचं आहे, सकाळीच आपण स्वच्छ असं स्नान करायचं आहे. जर तुम्हाला हा उपाय सकाळी करता आला नाही तर तुम्ही संध्याकाळच्या वेळीसुद्धा करू शकता. पण संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही उपाय करता त्याच्या अगोदर तुम्हाला आंघोळ करणं महत्त्वाचं आहे. स्वच्छ आंघोळ करायची आणि मगच हा उपाय करायचा आहे. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक लाल कपडा हवा आहे. एक लाल कपडा आपलं जिथे देवघर आहे किंवा आपलं आपण जिथे माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे तर त्या मूर्तीसमोर आपल्याला बसायचं आहे. माता लक्ष्मीची फोटो असेल, मूर्ती असेल, तुम्ही जिथे कुठे मा-, अमावस्येची पूजा मांडत असाल, म्हणजे आपल्या देवघरामध्ये जरी केलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुम्ही लक्ष्मीची वेगळी पूजा मांडत असाल तर तिथेसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर आ, जे कोणी देवघरामध्ये आप लक्ष्मीचा फोटो असतो किंवा मूर्ती असते तिथे उपाय केला तरीसुद्धा चालेल. सगळ्यात महत्त्वाचं, अमावस्या तिथी असली की आपल्या देवघरातील देवांना आपण छान असं स्नान घातलं पाहिजे. म्हणजे काय तर देव जे आहे ते स्वच्छ केले पाहिजे. फक्त पाण्याने आंघोळ घालायची नाही, तर थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, त्याचबरोबर हळद, दही किंवा मग पंचामृताने स्वच्छ देव जे आहे ते चकाचक करायचे आणि त्यांची व्यवस्थित अशी पूजा अमावस्या तिथीला करायची. अमावस्या तिथीला देवांना नेहमी स्वच्छ करत जायचं. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरातील जी काही इडापिडा असते, वाईट शक्ती असते ती निघून जाते, नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. सर्वात महत्त्वाचं, अमावस्येच्या दिवशी आपण हे सकाळीच करणार आहोत, हे संध्याकाळी करू नका. हा या गोष्टी ज्या आहेत त्या सकाळी करा, देवपूजेच्या वेळेमध्येच करा. त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करत असताना आपल्याला एक लाल कपडा लागणार आहे. तर हा लाल कपडा तुम्ही जिथे कुठे माता लक्ष्मीच्या समोर बसला आहात तिथे आपल्याला अंथरायचा आहे किंवा एका ताटामध्ये तुम्ही घेऊ शकता.
तो छोटासा कपडा लागणार आहे. या कपड्यामध्ये आपल्याला एका साईडला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, एका साईडला थोडेसे मूठभर धने घ्यायचे आहे आणि तीन लवंग घ्यायचे आहे. आता एक रुपयाचं नाणं हेच का वापरायचं, तर तुम्हाला एक रुपयाचं नाणंच का वापरायचं? बघा, जेव्हा धनत्रयोदशीची पूजा असते त्यावेळी आपण काय वा काय माता लक्ष्मीला अर्पण करतो किंवा कसली पूजा करतो, तर पैशांची. पैशांमध्ये नाण्यांना जास्त महत्त्व आहे, नोटांपेक्षा पूजेमध्ये नाण्यांना महत्त्व असतं. बघा, बऱ्याचशा पूजेमध्ये आपण एक रुपयाचं नाणं वापरत असतो. त्याचबरोबर आपण जेव्हा कलश भरतो त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं घालत असतो. काहीही असो, आपण एक रुपया बऱ्याच वेळा पूजेमध्ये वापरत असतो. तर असाच एक रुपया आपल्याला घ्यायचा आहे आणि हा एक रुपया आपल्याला त्या लाल कपड्यावरती ठेवायचा आहे. एक रुपयाचं नाणं जे आहे ते बनलेलं असतं स्टेनलेस स्टीलने आणि हे स्टेनलेस स्टील जे आहे ते बृहस्पतीला म्हणजेच गुरुग्रहाला प्रदर्शित करत असतं. आणि गुरुग्रह कोणाच्या आधिपत्याखाली येतो, तर भगवान विष्णूंच्या आधिपत्याखाली असतो. आणि या कारणामुळे आपण भगवान विष्णूंना प्रसन्न करून घ्यायचं असेल, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर एक रुपयाच्या नाण्याचा कोणताही उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरातील प्रश्न जे आहे ते लवकरात लवकर सुटतात. तर त्याच्यामुळे आपण एक रुपयाचे नाणं, धने माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात ते धने, आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रिय असणारे आणखी एक गोष्ट ती म्हणजे लवंग. तीन लवंग, मूठभर धने आणि एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. आणि या हे जे आहे ते आपल्याला देवघरासमोर ठेवायचं आहे. हे समोर ठेवून आपल्याला एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा बीज मंत्र ओम महालक्ष्मी नमः किंवा माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तर तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. याच्यानंतर याची एक पोटली करायची आणि आपल्या तिजोरीमध्ये हे एक रुपयाचं नाणं आणि ही जी पोटली बनवलेली आहे, धने असतील, तीन लवंग आणि एक रुपयाचं नाणं हे लाल पोटलीमध्ये बांधायचं आणि ही पोटली आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. याच्यामुळे आपल्या घरामध्ये खूप जास्तीत जास्त पैसा येईल आणि आपली तिजोरी नेहमी भरलेली असेल. अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. त्याच्यानंतर दुसरा उपाय सांगणार आहे. हा सुद्धा उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त पिंपळाचं झाड असेल तर तिथे जायचं आहे. एक कलश घ्यायचा, आपल्या घरामध्ये जो कलश असतो तांब्याचा, तांब्या म्हणजे, तर त्याच्यामध्ये आपण पाणी भरायचं आहे आणि एक रुपयाचं नाणं. हा उपाय जो आहे तो सुद्धा तुम्हाला सकाळी किंवा दिवसभरात कधीही करू शकता. एक रुपयाचं नाणं आणि घरातलं पाणी घेऊन जायचं आहे. पिंपळ वृक्षावरती अमावस्या तिथीला भगवान विष्णू हे सकाळच्या वेळी विराजमान असतात. सकाळी दहाच्या वेळी माता लक्ष्मी भगवान विष्णू विराजमान असतात असं सांगितलं जातं. आता या कारणामुळे आपण पिंपळाच्या वृक्षाला काय करायचं आहे, एक रुपयाचं नाणं जे आहे ते घेऊन जायचं आणि हे पाणी जे घेऊन गेलं आहात, सर्वात प्रथम आपण हे पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर सोबत एक दिवा घेऊन जाऊ शकता, दिवा प्रज्वलित करू शकता आणि हे पाणी अर्पण केल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंचा बीजमंत्र जो आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. अकरा फेऱ्या करत करत आपल्याला जप करायचा आहे. जप जास्त वेळा झाला तरीही चालेल, पण अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. आणि त्याच्यानंतर जे पिंपळाचं झाड आहे त्याच्या मुळ्या ज्या असतात तर त्यांच्यावरती आपल्याला हे एक रुपयाचं नाणं जे आहे ते ठेवून द्यायचं आहे. बाकी आपल्याला काहीही करायचं नाही आहे. भगवान विष्णूंकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. मी कोणतंही काम करायला गेलो तर माझ्या कामामध्ये मला खूप अडचणी येतात, या अडचणींमधून माझी सुटका व्हावी यासाठी मी हा उपाय करत आहे असं आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. बस हे दोनच उपाय आपल्याला करायचे आहेत जे अत्यंत प्रभावी आहेत. तुम्ही यापैकी कोणताही एक उपाय करू शकता. या उपायांनी आपल्या घरामध्ये संपत्तीसुद्धा वाढते, धनसुद्धा वाढतं आणि त्याचबरोबर आपल्या कामामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल तर ते सुद्धा यश मिळायला सुरुवात होते. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.